रामकृष्ण हरी मित्रांनो, प्रिव्हियस व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, आपण दोन प्लेस व्हिजिट केलेले, तुळजापूर आणि अक्कलकोट सोलापूरमध्येच आहे. आणि अजून एक प्लेस आहे सिद्धेश्वर टेम्पल, तो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. अं, सिद्धेश्वर टेम्पलमध्ये आपण व्हिजिट केलेलं. आणि नंतरचा एक लास्ट एपिसोड असेल आपला, तो पंढरपूरचा. सिद्धेश्वर टेम्पल आपण व्हिजिट करतो, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सो हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि लास्ट एपिसोड आपला लवकरच येणार आहे. So stay tuned with us. Last तिसरा सिद्धेश्वर मंदिरला आपण पोहोचलोय. इथून एंट्री आहे सिद्धेश्वर मंदिरची आणि इथे पूर्ण पार्किंग स्लॉट आहे आणि वास्ट एकदम आहे. सो पुढे आपण जाऊया, बघूया कसं आहे करून. अराउंड वाजलेत आठ. सर्व करे करेपर्यंत खूप टाइम गेला, पण थकलो नाही, वेल सेट आहे. सो इथून एंट्री आहे सिद्धेश्वर मंदिरची, तुम्हाला दाखवतो. सो सिद्धेश्वर मंदिरची एंट्री आणि चारी बाजूला हे आहेत.
म्हणजे उद्या सकाळी भेटशील ना तू आम्हाला सकाळी? हा ठीक आहे, ठीक आहे.
हा मंदिराचा परिसर आहे. हे परिसर आहे मस्त आणि खूप मोठं आहे. अन्नछत्र इथे आहे आणि हे मंदिर कालच इथे जत्रा संपली. सो आज जरा गर्दी थोडी कमी आहे. आणि हा ॲक्च्युअल मंदिर. सो इथून एंट्री.
आणि हा बाहेरचा परिसर खूप मोठा हॉल आहे आणि ती सिद्धेश्वरची ॲक्च्युअल तलावामध्ये विहीर आहे. आता हे पाणी ह्याच्यामध्ये गोड आहे का माहिती नाही. पूर्ण चारी बाजूला तलाव आहे आणि असं मंदिर मस्त आणि शांतता इथे. फ्रेंड्स, फायनली आमचं दर्शन झालंय सिद्धेश्वरचं पण. एट थर्टीला सर्व दर्शन जाऊन आता आम्ही इथेच बसलोय परिसरमध्ये. परिसर खूप मस्त आहे. सोलापूरला आलात तर सिद्धेश्वर टेम्पल मस्ट व्हिजिट करा. आणि पूर्ण एंड ऑफ the video मी तुम्हाला एक आयटिनरी बनवून देईन, सो ते तुम्ही फॉलो करू शकता. आम्हाला ही आयटिनरी खूप आवडली. By the end of the video मी तुम्हाला each and every details share करीन आणि तुम्हाला समजवीन पण. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा. हे तुझं कसं वाटलं ते?
छान आणि हे लास्ट आमचं सिद्धेश्वर मंदिर तर पूर्णपणे पीस, म्हणजे एकदम आरामात, गर्दी नाही, शांतपणे आम्हाला दर्शन झालेलं आहे.
हां, कालच इथे जत्रा होती, तो जत्रा संपली आहे.
संपले.
सो आज पूर्ण एकदम नीट व्यवस्थित दर्शन करायला आम्हाला भेटले.
नॉर्मल कॉल कर.
सो आता इकडनं आता अराउंड एट थर्टी झालेत. हॉटेल पण आम्ही इथे जवळच बुक केलेलं सोलापूरमध्ये. सो तिथे आता हॉटेलमध्ये जाऊ थोड्या टायमाने, नाईन पर नाईन नाईन थर्टीपर्यंत लंच डिनर करू आणि उद्या आपला पंढरपूरचं इतर पंढरपूर आहे, इस्कॉन टेम्पल आहे टेम्पल आहे नंतर मग गजानन महाराज मठ आहे, चंद्रभागा आहे, अजून बरेच तिथे ठिकाण आहे, ते आपण प्लेस कव्हर करायला बघू. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलमध्ये नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली थम्सअप बटन आहे, तिथे लाईक करा, सपोर्ट करा. सो आजचा दिवस एकदम पीसफुल आणि मस्त गेलाय, मजा आली. आणि इथे परिसर एकदम खूप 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 मस्त वाटते. चारही बाजूला आणि थोडं क्लायमेट पण मस्त की चिल्ड आणि थंड झालंय. सो आता आपण इथे थोडा टाइम स्पेंड करूया आणि नंतर मग बॅक टू हॉटेल.
प्रसाद आहे सिद्धेश्वरच्या इथे. इथे पण यात्री निवास आहे. सो इथे पण तुम्ही चौकशी करू शकता. सोलापूरला तिथून हार्डलिस्ट स्टँडपासून एक दीड ते दोन किलोमीटरवरती आहे. आणि हा त्याचा परिसर आहे. मोस्ट ऑफ the यात्री निवास आहे ना ऑनलाईन बुकिंग नाही, इकडे येऊनच बुक करायला लागतो. हा पूर्ण यात्री निवास आहे सिद्धेश्वर टेम्पलचा. सो इथून आता आपण घरी जाऊया, पॅक करूया बॅग. उद्याची तयारी सर्व करून अर्ली मॉर्निंगला निघायचं ठरवलं आहे. सो आम्ही इकडे राऊंड मारायला आलो आहे. सो इथेच एस टी स्टँड आहे आणि इकडे खूप सारे तुम्हाला हॉटेल्स भेटतील. पूर्ण ही पूर्ण लेन एंडपर्यंत. बघा, संतोष लॉज, सह्याद्री, राजेश चंदन आणि आम्ही तिकडे राहिलो आहे. आणि ह्या साईडला एस टी स्टँड आहे हा इथेच. आणि इकडनं प्रायव्हेट बसेस पण जातात. सो ते पण एक ऑप्शन आहे तुम्हाला. इथे लाईनीत जायला प्रायव्हेट बसेस आहेत, सो ते पण जातात. आणि हा मार्केट प्लेस आहे, म्हणजे इथे तुम्हाला काय टेन्शन नाही, सर्व काय पण खायचं प्यायचं मार्केट प्लेस आहे. सो इथे तुम्हाला फूडचं ऑप्शन खूप आहेत.
रिक्षा स्टँड
आणि रिक्षा स्टँड इथेच आहे, इथून तुम्ही प्लॅन करू शकता. सिद्धेश्वर टेम्पल अराउंड टू किलोमीटर्सवरतीच आहे. आणि हा एस टी स्टँड आहे बघा. आणि आमचा तिकडे हॉटेल आहे विनायक करून. रात्रीचा चालतोय तर मस्त होतं, प्लिझंट्स आहे. थोडंसं आता थोडं थंड फ्रेश बी झालो, एक हाफ अन आवर थोडंसं वॉक करतो. ते तू कसं वाटलं?
छान होती.
हां
मला तर यायचंच होतं पंढरपूरला आणि असं सडनली प्लॅन केला आणि ते वर्क झालं.
हां आमचा सडन प्लॅन होता, असं फिक्स नव्हतं की जायचं. हा आमचा हॉटेल विनायक करून कॉर्नरला, बरोबर सर्कलच्या बरोबर बाजूलाच होता. आम्हाला एट हंड्रेडला त्यांनी हॉटेल बुक केलं. इकडनं डायरेक्ट सिद्धेश्वर टेम्पल आहे, इकडनं सरळ गेलो तर अक्कलकोट.
दुकानच आहेत. अराऊंड वाजले आता साडे दहा म्हणून बंद होत आलं आहे ऑलमोस्ट. टेन ओ क्लॉकपर्यंत सर्व दुकानं चालू असतात. आणि असं पूर्ण परिसर ॲक्च्युअल मार्केट प्लेसमध्येच भेटलं आहे. सो स्टेशनवरून तुम्ही आला तर डायरेक्ट सोलापूर डेपो आणि तिथून बरेच काही तुम्हाला ऑप्शन भेटेल. आणि ह्या मार्केटच्या बॅकसाईडला पण हॉटेल आहे तिथे, सो इथे पण तुम्ही चेकआउट करू शकता. बुकिंग नसेल तर तुम्ही बुक करा. इथे आपण सोलापूरमध्ये मार्केट प्लेसला तुम्ही टाकलात की हॉटेल्स इन सोलापूर मार्केट, तर तुम्हाला ऑनलाईन पण भेटेल किंवा तुम्ही इकडे येऊन पण चेक बघितलं तर तुम्हाला अवेलेबल असतील. थोडंसं विकेंडचं असेल तर थोडं डाऊटफुल असतं. आता आम्हाला पण मोस्ट ऑफ the फुल भेट होते, पण बऱ्यापैकी होते, पण अवेलेबल पण होते. ही आमची रूम, बेडरूम आहे आणि वॉशरूम, बेडरूम आणि वॉशरूम आहे. आणि रूम ओके ओके होती, म्हणजे वेल अँड गुड. ए सी नव्हती घेतलेली, थंड होतं म्हणून एट हंड्रेड रुपीजला.